It.
हे आहे आकाशवाणी नेटवर्क 1 FM, पुण्यातलं पहिलं लोकप्रिय FM channel. आपण ऐकत आहात. 9 वाजून 58 मिनिटं होत आहेत. ऐकूया ठळक
ठळक बातम्यांशी अभिमानानं संलग्न आहेत प्रसाद संगम यांचे अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट. सुरक्षित गुंतवणूक, सुखद भविष्य. अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट.
विविध भारती पुणे ठळक बातम्या. लंडनमध्ये साऊथ एंड विमानतळावर काल दुपारी लंडन ते नेदरलँड अशा विमान उड्डाणानंतर लगेच कोसळलं. त्यातून धुराचे लोट ज्वाळांनी वेढलेलं दिसलं. या विमानातील प्रवाशांच्या संख्येबाबत माहिती मिळू शकलेली नाही, असं लंडन पोलिसांनी सांगितलं आहे. सांगली जिल्ह्यातील ऑगस्टला क्रांती दिन आणि रक्षाबंधन सणाचं जम्मू काश्मीरमधल्या उधमपूर आर्मी कमांड हॉस्पिटलमध्ये सिंदूर महारक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. या रक्तदान शिबिरासाठी सांगलीतून 1000 युवक रेल्वेनं जम्मू काश्मीरला जाणार असल्याची माहिती पैलवान चंद्रहार पाटील यांनी काल पत्रकार परिषदेत दिली. शेतकरी, दिव्यांग, भोई होत असून सरकारला शेतकऱ्यांचे हे हाल दिसत नाहीत. संपर्क करूनही ते कर्जमाफीचा निर्णय घेत नाहीत, असा आरोप बच्चू कडू यांनी केला आहे. ते काल यवतमाळमध्ये सातबारा कोरा यात्रेत बोलत होते. या यात्रेत शेतमजुरांनी डोळ्यावर काळ्या पट्ट्या बांधून सहभाग नोंदवला. महात्मा गांधीजींचे विचार जागतिकीकरणालाही मानवतेचा चेहरा देऊ शकतात, असं उत्तम कांबळे यांनी काल पुण्यात केलं. महाराष्ट्र निधी आणि युवक क्रांती दलातर्फे आयोजित गांधी दर्शन शिबिराच्या उद्घाटन समारंभात ते बोलत होते. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर कुमार सप्तर्षी यांच्यासह अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. ज्येष्ठ लेखक आणि तंत्रज्ञान तज्ज्ञ डॉक्टर अच्युत गोडबोले यांनी यावेळी कृत्रिम बुद्धिमत्ता आणि समाजावरील परिणाम या विषयावर समर्पक. महाराष्ट्र टेबल टेनिस संघटनेच्या मान्यतेनं मुंबईत प्रौढ अंकन स्पर्धा सुरू आहे. यामध्ये पुण्याच्या खेळाडूंनी वर्चस्व राखलं. 60 वर्षांवरील गटात अजय कोठावळे, महिलांच्या 40 वर्षावरील गटात आणि 75 वर्षावरील वयोगटात सतीश कुलकर्णी यांनी विजेतेपदा. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी.
उज्ज्वल आर्थिक भविष्याची अरेंजमेंट प्रसाद संगम यांचे अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट.